पर्यवेक्षक पी एस झोपे सर, ज्येष्ठ शिक्षक ज्युनियर कॉलेजचे कोळी सर, ज्येष्ठ शिक्षक Banai sir, Gawande sir, D P Mahajan sir, Ashok Wankhede sir, Navgale sir, R D Patil sir, Mangesh Sonar sir, सर्व सहकाऱ्यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो व पुढील कार्यक्रमात मी साहेबांना विनंती करतो की आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांशी तुम्ही कायदेविषयक किंवा गुन्हेगारी विषयक जे काही हत्या किंवा आपण खुने खून प्रकार जे असतो याच्याविषयी आपण साहेबांचं मोलाचं मार्गदर्शन ऐकूया अशी मी साहेबांना विनंती करतो की साहेबांनी आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी हितगुज साधावं अशी मी साहेबांना विनंती करतो.
खरं म्हणजे आजचा कार्यक्रम घेण्यामागचा कारण एकच आहे की आम्ही पोलीस प्रशासनामार्फत जे काही आमच्या पोलीस विभागाशी जे निगडीत कायद्याविषयी जे आम्ही अंमलबजावणी करत असतो त्याबद्दल जनमानसांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये काही गोष्टी समजल्या पाहिजे किंवा त्यांना अनुभव यायला हवा किंवा काय असतं, कायदा कसा वापरला जातो किंवा त्याची व्याप्ती कशी असते या बाब या बाबतीत थोडक्यात तुम्हाला मी मार्गदर्शन करणार आहे. त्यानिमित्ताने आज मी इथं आपल्यासमोर आलेलो आहे. दोन हजार तेवीसच्या अगोदर म्हणजे याच्या अगोदर जे इंग्रजांनी आपण म्हणतो की इंग्रजांनी कायदे केले होते, प्रचलित कायदे वगैरे, त्याचा वापर होत होता. म्हणजे भारतीय फौजदारी कायदे, भारतीय पुरावा कायदा अशा प्रकारचे आपले नाव होते. परंतु आता हल्ली मागच्या दोन हजार तेवीसमध्ये संसदेने एक एक नवीन कायद्याची अंमलबजावणी केली. त्यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस असे तीन कायदे नवीन नामकरण केलेले आहे. आणि त्यामध्ये जे जुने कायदे होते त्याच्यामध्ये काही कायदे जे काही कलम होते त्याचे नव्याने भर करण्यात आली आणि त्या पद्धतीने नवीन तयार करण्यात आले आणि त्यानुसार आता आपलं दोन हजार तेवीसपासून आपली कामकाजाला सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे आता तुम्हालाही माहिती असेल की तीनशे दोन म्हणजे काय, कोणी सांगेल का मला तुमच्यामध्ये काय म्हणतात तीनशे दोनला? माहिती आहे का? नाही माहिती? हां, काय म्हणता? हां, बघा, म्हणजे तुम्ही शिकले का, तुम्ही वाचलंय का पुस्तक? नाही, बरोबर ना? परंतु तुम्हाला एवढी गोष्ट माहिती आहे की तीनशे दोन म्हटलं की मर्डर झाला कोणाचा तरी, बरोबर? जर खुनाचा प्रयत्न झाला तर तीनशे सात झाला. एखाद्या महिलेची किंवा मुलीची छेडछाणी झाली तर त्याला काय म्हणतो, तीनशे चोपन्न म्हणतो. हे असे ऐकण्यात येतं म्हणून आपल्या लक्षात राहतं. त्या दृष्टीने ते बदल झालेले आहेत ते सेक्शन तुम्हालाही ते परत लक्षात राहावं म्हणून मी तुमच्यासमोर आलेलो आहे. आता बघा, मर्डर आता तीनशे दोन म्हणजे मर्डर होता, बरोबर आहे की नाही? आता त्याला नवीन कलम काय आहे, एकशे तीन आहे.
म्हणजे पूर्वी जे आपण ते तीनशे दोन जे वापरत होतो मर्डरसाठी, त्याला आता काय आहे एकशे तीन प्रमाणे आहे. जे खुनाचा प्रयत्न करत होते त्याला अगोदर आपण तीनशे सात म्हणत होतो, त्याला आता काय आहे एकशे नऊ आहे. आणि जे आपण तीनशे चोपन्न म्हणायचो, जे एखाद्या वि एखादी महिला किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी यांचं जर समजा छेडछाणी केली तर त्याला आपण तीनशे चौ तीनशे चोपन्न वापरायचो, आपण कलम लावायचो, बरोबर आहे की नाही? म्हणजे भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे चोपन्न प्रमाणे आपण गुन्हा दाखल करत होतो. जर एखाद्या महिलेची छेडछाणी झाली तर आपण तीनशे चोपन्न लावायचो. परंतु आता भारतीय न्यायसंहिता हा नवीन एक कायदा तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याची जी व्याख्या आहे ती कलम चौऱ्याहत्तरनुसार तीनशे चोपन्न जे आहे विनयभंगाची तक्रार आपल्याला दाखल करता येईल. त्याचप्रमाणे आता चारशे वीस म्हणजे काय सांगता येईल का कोणाला? हां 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 म्हणजे जे आपण फसवणूक झाले, फ्रॉड आहे, हा फ्रॉड आहे, हा चारशे वीस आहे सहज म्हणतो आपण, बरोबर ना?
फसवणूक फसवणूक.
म्हणजे हे तुम्हाला I Q तुमच्या कानावर असल्यामुळे तुम्हाला ते सेक्शन लक्षात आहे. परंतु आता चारशे वीसला सेक्शन काय आहे भारतीय न्यायसंहितामध्ये नवीन कायद्यानुसार त्याला तीनशे अठरा आहे. अलग लक्षात? म्हणजे आपल्याला जनरली आपण दैनंदिन व्यवहारामध्ये आपण दैनंदिन याच्यामध्ये जे आपण आपल्यासमोर जे काही घटना घडत असतात किंवा आपण जे बघत असतो ते आपल्याला लगेच लक्षात येतं की हा माणूस चुकीचा वागतो, याचे पैसे घेऊन त्याला पैसे देत नाही, काहीतरी आमिष दाखवतो, म्हणून हा चारशे वीस आहे असं सहज म्हणतो. पण आता काय म्हणणार तुम्ही की हा तीनशे अठरा आहे भारतीय न्यायसंहिता, है ना? हे अशा गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजे. दुसरी गोष्ट की बहुतांश बघा आता तुम्ही दहावीला दहावीचे विद्यार्थी, आता मला सरांनी सांगितलं की जनरली हे दहावीचे विद्यार्थी महत्त्वाचं खरं म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी नॉलेज म्हणजे कळत असतं की ते आता अकरावी बारावी झाली की नंतर ते परत कोणी इंजिनिअरिंगला जातं, कोणी कुठं जातं, म्हणजे बऱ्यापैकी त्यांना आपला टर्निंग पॉईंट कळत असतो. आणि नेमकं दहावीपासूनच मॅक्झिमम पालक आणि विद्यार्थी एकत्र मिळून एक विचार करतात की आपल्याला पुढे काय करायचं आहे, बरोबर आहे की नाही? पुढे काय करायचं आहे काहीतरी विजन ठरवतात. तुम्ही नक्कीच तुम्ही विजन ठरवलं असेल की पुढे जाऊन काय करायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे की पोलीस अधिकारी बनायचं आहे की अजून काहीतरी कुठं विदेशात जाऊन काय करायचं आहे, बरोबर का? निश्चित का सगळ्यांनी ध्येय ठरवलं आहे का? का नाही ठरवलं आहे काही? हां, निश्चित तुम्ही आहे ना आता दहावी हा तुमचा मेन टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही आजपासूनच तुम्ही तुमचे ध्येय ठरवून घ्या आणि त्या ध्येयानुसार तुम्ही चाला.
नाहीतर काय होऊन जातं, काहीच ठरवत नाही, काही नाही वगैरे. मग तुमचं असं वय असतं की त्यामध्ये काय करतात, पुढच्या दिशा तुम्हाला माहीत नसतात, तुम्ही फक्त सीमित दिशा असतात, तुमचं गाव, स्कूल, आणि तुम्हाला जर काही कोणी एखादी मुलगा बोलला, तुमच्याशी मुलांशी काही इंटरॅक्शन झालं की तुम्ही भाळतात, मुली लगेच भाळून जातात आणि पळून जातात, बरोबर आहे की नाही? हल्ली हे प्रमाण खूप आहे. पण ते पळताना ते कधी विचार करत नाही की आपलं पुढचं आयुष्य कसं राहणार आहे, आपलं पुढचं आयुष्य कसं जाणार आहे, आपण काय केलं पाहिजे, आपण स्वतःच्या पायावर अगोदर उभं राहिलं पाहिजे, नंतर आपण निर्णय घेतला पाहिजे की आपण लग्न करताना किंवा कोणी जोडीदार निवडताना या गोष्टी आपण प्रथम हे केलं पाहिजे. बरेच असे उदाहरणं असतात अल्पवयीन असताना, कारण आमच्याकडे भरपूर केसेस येतात. म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी जे मुलं मुली जे असतात ते अल्पवयीन असतात, ते पालकांच्या संमतीशिवाय कुठल्याही प्रकारे करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. जर पळून गेले, पालक आमच्याकडे तक्रार देतात, तक्रार दिल्यानंतर ज्या मुलाबरोबर पळून गेलेले असतात तो मुलगा जर मेजर असला, अठरा वर्षाच्या वरती असला की त्याला आम्हाला जेलमध्ये टाकावं लागतं. मग हे तुमच्या दृष्टीने चांगलं असतं का सांगा मला? वाईटच असतं ना, बरोबर आहे की नाही? एवढं तर कळतं की नाही आपल्याला? हां, म्हणून काय केलं पाहिजे आपण, पहिले आपलं आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आपण आपले ध्येय निश्चित केले पाहिजे. म्हणजे ध्येय निश्चित झाल्यानंतर आपण आपल्या मनाचा मालिक असतो. म्हणजे आपण जे विचार करतो, आपण जे करणार आहोत त्याला सहकार्य कोणाचं मिळतं? पालकांचं मिळतं. का मिळतं? की तुम्ही तुमच्या यशाचा पायरी तुम्ही स्वतः निवडली आणि त्यात तुम्ही सक्सेस झालेले, बरोबर ना? म्हणून तुम्हाला आडकाठी असते का? नाही. म्हणून काही गोष्टी करताना तुम्ही पालक, तुमचे जे गुरु असतात यांच्याशी समन्वय साधून निर्णय घ्या. आणि माझं एक सांगणं असेल की तुम्ही भविष्यात भविष्याचा विचार करून वाटचाल करा. फक्त असं वाटचाल करू नका की हा मुलगा आवडला, तो मुलगा आवडला म्हणून आपलं संपलं, इथपर्यंतच लाईफ आहे आपलं, ही गोष्टी सोडून द्या. त्याच्यानंतरची लाईफ पण खूप म खूप मोठी असते. अठरा वर्ष झाले, अठरा वर्षाच्या आत जर तुम्ही समजा लग्न करून घेतलं, काय राहतं? लग्न केल्यानंतर एक दोन वर्षानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी, तुम्हाला बाहेरचं जग बघायला मिळत नाही, तुम्ही इथून मुंबईला जाऊ शकत नाही, काहीच करू शकत नाही. तुम्ही फक्त कोणत्या याच्यामध्ये जीवन जगता? तुमचं गाव, बरोबर आहे ना? तुमचं गाव, शाळा, कॉलेज एवढंच, त्याच्या पलीकडे जाता का तुम्ही? नाही जात. आणि जर तुम्ही असं काही चुकीचं पाऊल जर उचलला तर तुमचं जे जे भविष्य किंवा तुमचं जे इच्छा आकांक्षा असतात त्याला फार धुळीस मिळतात. मग नंतर तुम्ही इच्छा जरी असली तर तुम्ही काही करू शकत नाही. नंतर मग खूप वेळ होऊन जातो, त्यानंतर आपण पश्चाताप करतो आणि मग आपण इतरांना ज्ञान देतो की तुम्ही आम्ही चुकलो, तुम्ही तसं करू नका, तसं करू नका, बरोबर आहे की नाही? तुम्हाला आता तुमच्या गावामध्ये एखादी तरी घटना तुमच्या कानावर आली असेल की या मुलीने पळून गेली, त्या मुलाबरोबर लग्न करून घेतलं, आलं असेल ना तुमच्या कानावरती वगैरे. पण नंतर काय झालं, काही कळालं का तुम्हाला?
पुढच्या काही.
हां, बरोबर आहे की नाही? अवस्था कशी असते त्यांची? वाईट असते. कमी वयामध्ये त्यांना काय नोकरी पण लागत नाही, काही नाही. मग कोणाचं जे अं, याच्यावरती जगतात ते आई वडिलांच्या याच्यावरती. आई वडील किती दिवस असतात? हां, ते असेपर्यंत बरोबर. नंतर मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगणं आहे की व्यवस्थित विचार करा, भविष्याचा मार्ग निवडा चांगला. दुसरी गोष्ट अजून अशी होती की बरेच पालक काय असतात, हवेसापोटी विद्यार्थ्यांसाठी मोटरसायकल घेतात, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
परंतु विद्यार्थ्यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की मोटरसायकल चालवण्याला तुम्हाला जोपर्यंत अठरा वर्षाच्या वरती होत नाही तोपर्यंत तुम्हाला कायद्याने हे आहे, वर्ज्य आहे. जोपर्यंत तुम्ही अठरा वर्षाचं पूर्ण होत नाही, तुम्ही लायसन घेत नाही, तोपर्यंत तुम्ही गाडी वापरू नका. बरेच बरेच प्रकरणं आमच्यासमोर येतात की त्या ठिकाणी मुलं घाईगडबडीत गाडी चालवतात, अपघात होतो त्याच्यामध्ये, त्याला त्याला तर आप त्याला तर त्याचं तो नुकसान होतंच, पण त्याच्याबरोबर ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो तर पालकांवरती सुद्धा गुन्हा दाखल होतो. का की पालकाने त्याला गाडी दिलेली असते चालवायला म्हणून. म्हणजे बघा, तुमच्यामुळे तुमचे जे वडील किंवा जे पालक असतात त्यांना सुद्धा त्रास होतो तुमच्यामुळे.